स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आजच्या हेडलाईन्स. एअर इंडियाच्या पायलट क्रू मेंबरच्या नोकऱ्या धोक्यात, अचानक 78 फ्लाईट रद्द, प्रवासी गोळंबले. नंतरची न्यूज बघा. वर्षभरातील निर्यातीबंदीचा कांदा उत्पादकाबरोबर गहू व तांदूळ उत्पादकांना प्रचंड फटका बसला आहे. गव्हाची निर्यात तब्बल 26 पट घसरली असून वर्षभरात 25 लाख टन कमी निर्यात झालेली आहे. त्यानंतरची महत्त्वाची न्यूज बघा. ICC संबंधित पुण्यातील तरुणीसह दोघांना सक्त मंजुरी, न्यायालयाकडून 5 दहशतवाद्यांना शिक्षा. त्यानंतरची न्यूज बघा. 15 गावात पाणी टंचाईचा छडा तीव्र, पाकिस्तान आणि राहुल गांधीचा काय संबंध आहे, स्मृती इराणीचा खोचक सवाल. त्यानंतरची न्यूज बघा. सेन्सेक्स किरकोळ घसरणीसह तर निफ्टी फ्लॅट बंद, हिरोचे शेअर्स वधारले, एशियन पेंट्स घसरला. नंतरची न्यूज बघा. मुंबई विमानतळ उद्या बंद राहील. त्यानंतरची महत्त्वाची न्यूज बघा. नेव्हीत रुजू होण्यापूर्वीच तरुणाला मृत्यूने गाठले. नंतरची न्यूज बघा. मुंबई मोठी बातमी बघा. मुंबईतील पवईत नाकाबंदीमध्ये ATM cash व्हॅनमधील 4 कोटी 70 लाखाची रोकड जप्त. नंतरची न्यूज बघा. IPL 2024 PBKS versus RCB live stream. Punjab आणि बंगळुरू दोघांमधील अखेरची संधी, कोण ठरणार यशस्वी? नंतरची न्यूज बघा. निवडणुकीच्या रणधुमाळीत मोठी कारवाई, नाकाबंदी, ATM cash व्हॅनमधील 4 कोटीची रोकड जप्त केलेली.